आज ना आपण इथे एक स्पेशल अशी डिश बघतोय, भरलेली भेंडी. ही खरं तर माझीही फेवरेट आहे आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत ही भरलेली भेंडी माझ्या घरात खाल्ली आहे त्या सगळ्यांची फेवरेट झाली आहे. एवढी छान लागते. माझ्या अहोंना तर ही प्रचंड आवडते. तर आणि करायलाही खूप सोपी आहे. चवीला म्हणाल तर एक नंबर खमंग आणि चमचमीत अशी ही भरली भेंडी तयार होते. बरं, अगदी कमी वेळात होते, त्यामुळे ऑफिसच्या टिफिनला देण्यासाठी किंवा स्कूलच्या टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. माझा मुलगासुद्धा अगदी प्रेमाने ही भरली भेंडी टिफिनसाठी घेऊन जातो. तर चला, खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण इथे भरली भेंडी बघतोय. त्यासाठी मी इथे 250 ग्रॅम पाव किलो भेंडी घेतलेली आहे. कोवळी भेंडी घ्यायची, स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. आता या स्टफिंगसाठी आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा, मी तव्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे मी शक्यतो भाजून ठेवते, जेणेकरून ते खूप जास्त दिवस टिकतात आणि अगदी आपल्याला पोह्यामध्ये, उपमामध्ये सहज वापरता येतात. आता तुम्ही जर कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर छान भाजून घ्या आणि अगदी 80% भाजल्यानंतर त्यामध्ये तुम्ही खोबरं घाला. आता मी इथे साधारण 2 ते 3 चमचे खोबरं किसून घातलेलं आहे. तुम्ही काप करून घातले तरी काही हरकत नाही. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस एखाद मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस थंड होत आहेत तोपर्यंत आपण ही भेंडी चिरून घेऊया. आता कोवळी भेंडी असेल तर तुम्ही बघा अशा पद्धतीने छान त्याचे काप करून घ्यायचे. एका भेंडीचे साधारण 2 केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जी छोटी भेंडी असते ती तशीच ठेवली, तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडत असेल त्या साईजची तुम्ही भेंडी ही कापून घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने बघा मी एका भेंडीचे 2 तुकडे करून त्याला मध्ये स्लिट करून घेतले, जेणेकरून आपल्याला ती भेंडी छान भरता येईल. आता इथे सगळी भेंडी माझी कापून झालेली आहे. आपण ज्या शेंगदाणे खोबरं भाजून घेतलं होतं तेही थंड झालेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि त्यानंतर साधारण याच्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला मिक्सरमधून जाड भरडं असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त त्याला पावडर करायची नाही आहे, अगदी थोडंसं पल्स मोडवर फिरवत तुम्ही त्याला छान असं भरड वाटून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. बघा मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आवडीनुसार मिरची पावडर घातली आहे, 1 चमचा धने पावडर घातली आहे. आता तुम्हाला जेवढी झणझणीत आणि जेवढं तिखट तुमच्या घरामध्ये चालत असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर कमी जास्त करू शकता. अगदी चिमूटभर पाव चमचा साखर घातली आहे, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अर्धी पळी तेल घालून घेतले. आता हे सगळ्या सगळे जिन्नस आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे, हाताने एकजीव करून घ्यायचे. आणि आता हे आपलं स्टफिंग इथे पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला सकाळी खूप घाई वाटत असेल, खूप घाईच्या वेळी ही भेंडी करण्यासाठी, तर मग तुम्ही आता हे आपण जे स्टफिंग केलं आहे ते स्टफिंग भेंडीमध्ये छान भरून तुम्ही एखाद्या एअर टाईट डब्यामध्ये हे फ्रीजमध्ये ठेवून सकाळी फक्त फोडणीला जरी ही भेंडी घातली तरीही काही हरकत नाही, खूप वेळही वाचतो त्याने आणि अगदी छान ही भेंडी आपल्याला करताही येते. आता बघा अशा पद्धतीने सगळ्या भेंडी दाबून त्याच्यामध्ये हे स्टफिंग हे सारण भरून घ्यायचं आहे आणि थोडंसं दाबून भरायचं जेणेकरून ही भेंडी परतताना हे सारण जसंच्या तसं राहतं. आता हे सारण पडू नये यासाठी पण मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कशा पद्धतीने भेंडी छान ही करून घेऊ शकतो. आता सगळ्या भेंडी तुम्ही बघू शकता मस्त भरून तयार झालेल्या आहेत आणि एवढं सारणही शिल्लक राहिलेलं आहे, स्टफिंग शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून ह्या सगळ्या भेंडी घालून घ्यायच्यात. आता भेंडी घालताना शांत हळूहळू घालायची आणि हलवताना सुद्धा खूप जास्त घाई करायची नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भेंडी अशा पद्धतीने हलवून घ्यायची जेणेकरून त्यातलं सारण आहे ते बाहेर पडत नाही आणि अगदी छान भेंडी आपली भरलेल्या भेंडीमध्ये जसंच्या तसं ते सारण राहतं. तर बघा मी साधारण एक 5 मिनिटाची एक वाफ दिली आणि त्यानंतर झाकण काढून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवलेलं नाही. एक वाफ काढून झाल्यानंतर आपल्याला ही भेंडी मंद आचेवर तशीच झाकण न घालता शिजवायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात ही भेंडी छान शिजली जाते. तुम्ही बघू शकता इथे साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत झाकण काढून आणि त्यानंतर आपली भेंडी इथं परफेक्ट शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. आणि स्टफिंगसुद्धा अजिबात निघालेलं नाही. अशा पद्धतीने तुम्ही त्या भेंडीला व्यवस्थित खूप जास्त न हलवता अगदी हलक्या हाताने हलवली तर भेंडीतलं सारणही निघत नाही. आता इथे आपली भेंडी परफेक्ट शिजली आहे. त्यानंतर आपलं जे स्टफिंग शिल्लक होतं, जे सारण आपण भेंडीमध्ये भरून जो मसाला राहिला होता तो मसाला आता तुम्ही या ठिकाणी घालून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मसाला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिट मंद आचेवर भेंडीला अगदी मंद आचेवर होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपली ही परफेक्ट अशी भरलेली भेंडी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी भन्नाट लागते. त्याचबरोबर करायलाही सोपी आहे, अगदी कमी वेळेत तयार होते. तुम्ही बघू शकता अजिबात सारण निघालेलं नाही. अगदी हलक्या हाताने जर तुम्ही ती भेंडी हलवली आणि अगदी फोडणीला घालतानाही हलक्या हाताने अगदी सगळी न घालता एक एक भेंडी करून व्यवस्थित घातली तर अजिबात सारण निघत नाही. परफेक्ट अशी ही भरली भेंडी खाण्यासाठी तयार होते.
तर तुम्हाला ही भरल्या भेंडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.